नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, आता बघत असाल तर पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये तुमच्या कोंबड्या ह्या नक्कीच आजारी पडणार आहेत. तर ह्यासाठी तुम्ही चांगलं चांगलं फीड द्या, म्हणजे खाद्यामध्ये तांदूळ चा वापर कमी करा, भाजीपाल्याचा वापर कमी करा, चांगलं मक्याचं फीड असेल तर ते तुम्ही द्या, जेणेकरून काय होणार आहे की तुमच्या इथे कोंबडीला चांगलं फीड भेटलं तर तिची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होणार आहे आणि कोंबडी आजारी पडणार नाही आहे. त्याचबरोबर फ्री रेंजमध्ये जर तुम्ही सोडत असाल तर सकाळचं वातावरण बघून सोडा, कारण आता अचानक पाऊस आल्यामुळं शंभर टक्के आपल्या कोंबड्या ह्या आजारी पडणार आहेत. आपल्या बऱ्यापैकी कोंबड्या ह्या आपल्या नवीन फार्मवर शिफ्ट झाल्यात, बाकीच्या राहिल्यात या इकडे छोट्या छोट्या ज्या आहेत, ज्या अंडी देणार नाही आहेत अशा आहेत, किंवा मग उलट्या पिसांमध्ये जे आहे ते आपण उलट्या पिसांमध्ये फक्त इकडे प्रोडक्शन घेणार आहेत, जेणेकरून कसं आहे की ती काय जी डिमांड असेल उलट्या पिसांमध्ये तर उलट्या पिसांचेच फक्त आपण इकडे स्पेशली कोंबड्या इकडे ठेवणार आहेत याच्या पुढे. आणि ह्या साईडला मित्रांनो काय करणार आपण की पूर्ण जातीच्या आपण एक हे करणार आहेत, म्हणजे केजेस बनवून त्याच्यामध्ये आपण त्या कोंबड्या ठेवणार आहेत, जेणेकरून काय होणार आहे की आपल्याकडे जे लोक ट्रेनिंगला येणार आहेत तर त्यांना प्रॉपर सोनाली, कावेरी, डीपी यासारखे जे कोंबड्या आहेत तर त्या कोंबड्या प्रॉपर त्यांना दाखवता येतील, म्हणजे गावठी आणि ह्याच्यातला फरक त्यांना दाखवता येईल. म्हणजे डीपी, कावेरी, सोनाली, नंतर ब्लॅक ॲस्ट्रोलॉप आणि कडकनाथ ह्या पद्धतीचं पूर्ण एक चार पाच आपण इकडे रॅक्स बनवणार आहेत, म्हणजे केजेस बनवणार आहेत आणि त्या पद्धतीने आपण नियोजन करणार. आणि हा जो आपला फार्म आहे हा पूर्ण ट्रेनिंग सेंटर असणार आहे. काय होतं मित्रांनो की बरेच लोक व्हिजिटच्या हिशोबाने सांगतात की आम्हाला व्हिजिट करायची आहे, पण काय होतं की बराच इकडे आपला फार्ममध्ये लाईव्ह स्टॉक असतो आणि अशा वेळेस व्हिजिट देणं खूप असं चुकीचं होऊन जातं. मग आपण त्यांना सांगितलं की व्हिजिटला येऊ नका, मग त्यांना तो राग येतो. मग अशा वेळेस आपण काय केलं की आता एक आपण चांगला निर्णय घेतला आहे, जो दोन एकरमध्ये आपण फार्म चालू केला आहे दुसरीकडे. तर हा जो फार्म आहे हा आपला पूर्णच्या पूर्ण फार्म तिकडे आजूला आहे, बाकीचं कंपाऊंड सर्व गोष्टी ह्या आता फक्त आपण इथे ट्रेनिंग सेंटरच्या हिशोबानेच करणार आहेत. आणि जोपर्यंत आपली झाडं मोठी होत नाहीत प्रॉपर अशी, तोपर्यंत आपण इकडे जास्त कोंबड्या ठेवणार नाहीत, फक्त मोजून एक पाच पन्नास कोंबड्या आपण इकडे ठेवणार आहेत. जे लोक ट्रेनिंगला येतील त्यांना पूर्ण ह्या गोष्टी समजावता याव्या यासाठी आपण हे नियोजन करणार आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि व्हिजिट तुम्हाला आता पाहिजे तेव्हा तुम्ही देऊ शकता द्वित फार्मला आणि तुम्ही येऊन तुम्ही पूर्ण सेटअप बघू शकता. म्हणजे आता कसं आहे की मला ते टेन्शन राहिलं नाही आहे की लोकं येतील तर भविष्यामध्ये काही कुठं ना कुठून व्हायरल येऊ शकतो किंवा काय येऊ शकतं. आणि जरी आलाच तरी काय झालंच <laughs> तरी जास्त प्रमाणामध्ये नुकसान होणार नाही, ह्या हिशोबाने आपण ह्या गोष्टी केल्यात. तर आता आपली समजा सर्व झाडं जी व्यवस्थित अशी होणार आहेत. शेवगासुद्धा आपला थोडा खराब व्हायला लागला आहे, त्यालासुद्धा आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला इथे करता येत नाहीत. त्याजवळ सांगाल तर केळींची वगैरे पूर्ण वाट लावली आहे, तर ही सुद्धा आपल्याला लागवड करायची आहे. आता ह्या पावसा म्हणजे पाऊस आता का बघत असाल तर वातावरण झालं आहे, टिपटिप पाऊस पडायला सुद्धा सुरुवात झाली. तर अशा वेळेस आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायला लागणार आहेत. तर ह्यासाठी मित्रांनो आता तुम्ही पाऊस चालू झाला आहे तर तुम्ही अँटीबायोटिक्सचा वापर करा किंवा मग अद्रक लसूणची पेस्ट द्या किंवा मग सांगाल तर जे आपली तुळस असते त्या तुळशीची पानाचं पेस्ट करून तुम्ही कोंबड्यांना द्या, जेणेकरून पक्ष्यांना इम्युनिटी त्यांची स्ट्रॉंग होणार आहे आणि कुठला जो आजार असेल तो येणार नाही आहे. तर ह्यासाठी मित्रांनो नक्की नियोजन करा, जेणेकरून अचानक अवकाळी जो पाऊस आता पडणार आहे किंवा आज उद्यामध्ये तर शंभर टक्के पाऊस पडणारच आहे, तर तो आलाच तर आपल्याला कुठल्याही पद्धतीचं आपल्या कोंबड्यांना त्रास होऊ नये यासाठी हे नियोजन करा. आता बघत असाल तर प्रॉपर फीड आपण ठेवतो, जेणेकरून आता ही कोंबडी आमची उलट्या पिसांची आहे, पण तिला पिसच राहिली नाही, कारण जेव्हा ती खूड व्हायला बसायची की तिला नेमकीच कोंबड्या बाकीच्या तिचे पिसं खायच्या. आता कोंबड्या कमी आहेत, त्याच्यामुळं शंभर टक्के तिला पिसं खूप चांगल्या पद्धतीने येणार आहेत. आणि हा आपला ट्रेनिंगचा सेटअप आहे. तर आपली ट्रेनिंग स्टेप प्रत्येक संडेला ही असतेच, त्या हिशोबाने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. आता इकडे बघत असाल तर हा पूर्ण आपला फ्री रेंज एरिया, याच्यामध्ये एक पाच पन्नास कोंबड्या आरामात राहणार आहेत. तर त्या खूप चांगल्या पद्धतीने होणार आहेत. आपल्या घरी खाण्यासाठी अंडी किंवा बाकीच्या गोष्टीसाठी आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.